Jaducha Nal. लेखक Rushikesh Nikam. आजी सारा आणि मॅडीला घेऊन रीना आजीकडे आली. रीना आजीचं घरही अगदी 200 वर्ष जुनं वाटावं असं होतं. जुने लाकडी खांब, काळपट पडलेल्या भिंती आणि कौलारू छप्पर असलेलं ते घर सारा आणि मॅडी बघतच राहिले. आपण रीना आजीकडे का आलोय हे त्या दोघांनाही माहिती नव्हतं. गावात अगदी प्यायलाही पाणी कमी पडतंय, तळं सुकत चाललंय वगैरे मोठ्या लोकांचं बोलणं सारा आणि मॅडीने ऐकलं होतं. पण रीना आजी त्यात काय करणार हे त्यांना कळत नव्हतं. रीना आजी, रीना आजी! सारा आणि मॅडीच्या आजीने आत बघून हाक मारली. कोण आहे? मी किरा. किरा होय. अगं किती दिवसांनी आलीस तू. ये ये, आत ये हो. किरा आजी मग सारा आणि मॅडीला घेऊन आत गेली. घर आतून आणखीनच जुनं दिसत होतं. आत एका चटईवर भिंतीला टेकून एक आजी बसली होती. तिचे केस अगदी कापसासारखे पांढरे होते. तिच्या अंगावर सुरकुत्या सुद्धा अगदी कोळ्याच्या जाळ्यांसारख्या पसरल्या होत्या. सारा आणि मॅडी तिच्याकडे बघतच राहिले. किरा आजी आत आल्यावर रीना आजी एकदम हसून म्हणाली, ये किरा ये, बस हो बस. ही गोंडस मुलं कोण? तुझी नातवंड का? गोड येत अगदी. नाव काय तो तुमची? रीना आजीने त्या दोघांच्या चेहऱ्यावरून हात फिरवत विचारलं. मी सारा आणि मी मॅडी. सारा आणि मॅडीने आळीपाळीने आपापली नावं सांगितली. गोड आहेत नावं सुद्धा. बोल किरा, काय काम काढलंस आता माझ्यासारख्या म्हातारीकडे?
Sample complete. Ready to continue?